सर्वस्वाची आहुती देणारे क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन अर्पण करणारे सर्व थोर ज्ञानवंत कीर्तिवंत भारतपुत्र यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून श्रीमंत आझाद हिंद मित्र मंडळ अध्यक्ष संदेश सुनील आंत्रे उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. श्रीमंत आझाद हिंद मित्र मंडळ म्हणजे सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी भरलेलं आणि प्रतिवर्षीच्या गणेशोत्सवात भव्य अविस्मरणीय देखावे सादर करून रसिकांची मनं जिंकण्यात अग्रेसर ठरलेलं लोकप्रिय मंडळ. तीच अभिमान परंपरा कायम राखत यंदा त्र्याऐंशीव्या वर्षी मंडळानं सादर केलाय भव्य जिवंत देखावा हिंदवी स्वराज्याचे शिलेदार.
युगंधर श्री रामकृष्णांच्या शिवशंभूंच्या भूमीचे पुत्र काळ्या आईची सेवा करीत संत सज्जनांच्या मार्गानं चालले होते. भूमीला समृद्धीचं वरदान होतं, पण पण अचानक क्रूर परकीयांचं दुर्दैवी आक्रमण झालं. अमानुष कत्तली, जाळपोळ, लुटमार सुरू झाली. घरदार हिसकावली गेली. कुलवंत घरंदाजांच्या लेकीसुना दिवसा डवळ्या ओढून नेल्या गेल्या. सर्वत्र लाचारी, भीती, चिंता यांचा काळा कुट्ट अंधार पडला. महाराष्ट्र कुलस्वामिनी आदिमाता तुळजेच्या आणि शंभूदेवाच्या कृपेनं या महाराष्ट्राच्या आसमंतात झळाळून उठलं शिवाजी नावाचं तेजस्वी सूर्यबिंब. रोहिडेश्वरावर निष्ठावंत रक्ताचा अभिषेक करून हिंदवी स्वराज्याची प्राणप्रतिष्ठा झाली. हर हर गरजत शत्रूच्या बलाढ्य सत्तेवर कळीकाळासारखे धावून वीरोत्तम मावळ्यांनी कमालच केली. महाराजांच्या धारधार तिखट तलवारीखाली आदिलशाही मुलूक भसाभस तुटून स्वराज्यात सामील होऊ लागला. त्यामुळे दिवस रात्र जळत होता विजापूर दरबार. याच विजापूर दरबारातून पैजेचा विडा उचलून प्रचंड फौज, अफाट दारुगोळा, अमाप खजिना घेऊन अफजल खान मुठी आवळून दात ओठ खात निघाला. अफजल खान दुष्ट, कपटी आणि घातकी होता. त्याने आपला पहिला मोर्चा वळवला हिंदूंच्या देवस्थानांवर. वाटेत येणारी मंदिरं फोडत तो महाराष्ट्रात येऊन दाखल झाला.
उजाड़ दो दक्कन के सारे मंदिर, आने दो उस दक्कन के चूहे शिवा को, चींटी जैसे मसल दूंगा।
आणि डाव मांडला गेला. महाराजांच्या सगळ्या अटी खानानं मान्य केल्या. भेटीची वेळ ठरली. महाराज शामियानाकडे निघाले.
उन्मत्त खान उभा फाटला. स्वराज्याच्या गडकोटांना आनंद वाटला. तो सह्याद्रीच्या दरखोऱ्यात दाटला आणि प्रत्येक स्वराज्य निष्ठावंताच्या काळजात साठला. खानाचं मुंडकं भाल्यावर टोचून संभाजी कावजी गडावर पोहोचले.
हे बघा मासाहेब, मस्तवाल खानाचं मुंडक. याच तोंडानं यांनी भाषा केलती ना, राजांना जित्ता नाही तर मेल्याला पकडून नेण्याची.
अरे आता काय झालं? हा, काय झालं आता मासाहेब? काय इज्जत राहिली याची?
ती आपण द्यायची.
पर मासाहेब,
आपली संस्कृती काय सांगते संभाजी? जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत विरोध. आता खानात जीव राहिला नाही. अस्सल मराठमोळ्या मातीत पराक्रमाचा सन्मानच होतो. तसाच आताही करा. गडाच्या महाद्वारात खानाच्या मस्तकाला कायमची जागा द्या आणि दिवाबत्तीची व्यवस्था करा.
जी मासाहेब.
स्वराज्यातलं कोणी महाराजांना प्रिय होते, मग ते गरीब असो वा श्रीमंत, स्त्री असो वा पुरुष, लहान असो वा थोर, त्यांनी घालून दिलेले नियम, कडक शिस्त, त्या बाहेर कोणीही जाऊ नये असा करडा हुकूमत, अन्यथा कठोर शिक्षा. या कडक शिस्तीमुळे, या नियमांमुळे तो अद्भुत प्रसंग घडला. रायगडावरच्या वस्तीला बहर आला होता, वर्दळ वाढली होती, बाजार खुलला होता. त्यात सगळीकडे फिरून दूध विकणारी हिरकणी गवळण मात्र लगबगीत असायची. लवकरात लवकर दूध विकून घरी एकट्या असलेल्या आपल्या तानुल्याकडे निघायची तिला घाई असायची. आज मात्र या धावपळीत वेळ कसा गेला ते समजलंच नाही. संध्याकाळ झाली, अंधार पडला आणि नियमाप्रमाणे गडाचे दरवाजे बंद झाले. हिरकणी गडातच अडकली.
दादा, मी पाया पडते, एवढं माझ्यासाठी करा. अहो नाही म्हणू नका सा. मला घरी जाऊ द्या. माझं लेकरू माझी वाट बघत असेल हो.
ते समज बरोबर आहे ग माझ्या बहिणी, पण आम्ही काय करणार?
म्या काय म्हणतो, थोडी थोडी फट करून द्या दरवाजाला. म्या गेली की लागलीच लावून घ्या.
हिरकणी, हे शिवाजी राजाचं साम्राज्य आहे. इथं दाराला फट ठेवली का दुश्मन कवा बी आत घुसल. म्हणून राजाचं सक्त सांगणं आहे, या सौराज्यात गडाची दारं असोत नाही तर मनाची कवाडं असोत, फट ठेवायची नाही.
पण पण निदान एका आईवर तरी दया करा. तिच्या तहानलेल्या भुकेल्या लेकरावर तरी दया करा ना. त्या बिचाऱ्या लेकराचा काय दोष?
समज पटतंय आमासनी,
पर आम्ही हुकमाचा ताबेदार, आमच्या हातात काय बी नाही.
ऐका ना हो दादा, मी पदर पसरते, भीक मागते, मला माझ्या तान्याला पाजायला सोडा. त्यानं तिकडं रडून रडून आकांत गेला असेल हो.
आमचा इलाज नाही, आमासनी हुकमाबाहेर जाता येणार नाही.
उद्या दिस उजाडल्यावर दरवाजा उघडला की पहिली तुलाच सोडतो.
अहो पण.
तवर तर कवळ्या तानुल्यानं काय करायचं?
हिरकणीमधली आई तळमळू लागली, कासावीस होऊ लागली. वाट शोधण्यासाठी भिरी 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 फिरू लागली. पण पण गड बेलाग, पक्का बांधलेला, अत्यंत दुर्गम. काय करावं, कसं करावं? शेवटी आई पण जिंकलं. उरातल्या उफळत्या मातृत्वानं नियमांच्या आणि धोक्यांच्या पुढे पाऊल टाकलं. तिनं आपली दुधाची घागर तिथंच ठेवली आणि काळ्या कभिन्न अंधारात चाचपडत गडाला हात घातला, दगडाला धरलं, कपारीत पाय ठेवला, निश्चय पक्का केला, पुढचं पाऊल टाकलं आणि हिरकणी झपाझप गड उतरू लागली. काट्या कुट्यांनी, सापा विंचवांनी भरलेल्या वाटा, खाच खळगे, कपारी, पण हिरकणीला कशा कशाचं भान नव्हतं. तिच्या पुढे होतं फक्त तिचं बाळ. एक एक पाऊल जीवावर ठेवीत हिरकणी खाली खाली उतरत होती आणि आली आली हिरकणी जमिनीवर आली. पण तिचं पाऊल तिथं ठरलंच नाही. वाऱ्याच्या वेगानं ती सुसाट सुटली. भुकेजलेल्या आपल्या तान्याला तिनं कवटाळलं, पाना दिला, बाळ हसलं, आई जिंकली. ही वार्ता महाराजांपर्यंत गेली. त्यांनी हिरकणीला बोलावून घेतलं.
धन्य धन्य तू माता हिरकणी, केवढं धाडस केलंस जीवावरच.
महाराज, अहो त्यात कसलं धाडस? म्या गेले नसते तर माझं लेकरू उपाशी राहिलं असतं. मग त्याच्या मोर हे कसलं हो धाडस?
हे बोलण्याचं धाडसही फक्त आईच करू शकते. त्या मातृत्वाचा तुझा आम्ही आज सन्मान करणार आहोत हिरकणी. आणि पंत, जिथून ही हिरकणी खाली उतरली ती एकच जागा दुश्मनाला वर येण्यासारखी आहे. त्याचा बंदोबस्त आणि या हिरकणीच्या पराक्रमाची एकत्र सांगड घाला. या ठिकाणी पक्का बुलंद बुरुज बांधा आणि त्याला नाव द्या हिरकणी बुरुज.
शत्रूशी तिखट, स्वभावानं बाडेदार आणि कर्तव्यात कठोर असणाऱ्या महाराजांकडेही माणसाचं मन होते. ऐन मध्यरात्री घनघोर पावसात काळ्या मिट्ट अंधारात दोन पालख्या आणि निवडक मावळे निघाले. मावळे जीवाच्या आकांतानं पालखी पळवत होते. महाराजांना ते पाहवत नव्हते. ते उतरायला बघत होते, पण बाजीप्रभू देशपांडे आणि मावळे त्यांना उतरू देत नव्हते. पण एकूण रागरंग पाहून बाजीप्रभूंनी अचानक पालखी थांबवली.
थांबा,
काय झालं बाजी, थांबवलं का? क्षण क्षण मोलाचा आहे.
म्हणूनच थांबवलं राजे. माझ्या मनी एक मनसूब आहे.
कोणता?
आपण अर्धे लोक घेऊन विशाळगडाकडे निघावं.
आणि तुम्ही?
आम्ही इथेच थांबून वैऱ्याला रोखतो, छातीचा बांध घालतो, खिंड लढवतो, कोणालाही पुढे येऊ देत नाही.
पण बाजी, जोहरची फौज अफाट, आपण मुठभर.
तीच मूठ आवळतो महाराज, वज्रमूठ करतो. आपण निघावं, आम्ही स्वराज्य रक्षणाच्या कामी येऊ. मुजरा महाराज,
बाजी, बाजी, हे भलतं धाडस.
धाडसावरच तर स्वराज्य उभं करण्याची शिकवण आपण दिली, त्याचीच परीक्षा द्यायचा बखूत आलाय. तुम्ही विशाळगडी सुखरूप पोचलात की त्यात सगळं आलं.
आणि तुम्ही?
माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील राजे, पण तुमच्यासारखा लाखांचा पोशिंदा वाचलाच पाहिजे. निघा आपण. गडावर पोचताच इशारतींचे तोफांचे बार काढा, म्हणजे म्हणजे जीव थंड होईल.
बाजी.
माझ्या मर्दांनो चला रे, बकरी आली बकरी तोडायला चला. अरे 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 अरे,
जौहरच्या फौजेचा येणारा लोंढा मावळ्यांनी अंगावर घेत अडवला. शस्त्रांना शस्त्र भिडली, गलका वाढला. आरोळ्या किंकाळ्यांनी आसमंत भरून शहारून थरारून गेला. बाजींची समशेर बेभान गडगडत होती. पायाशी मुंडक्यांचा खच पडत होता. भयंकर खवळलेले, चवताळलेले, रक्तानं न्हालेले बाजीप्रभू साक्षात विक्राळ काळभैरवासारखं थैमान घालत होते. शत्रू थक्क झाला होता. राखडी भारत होती. शत्रूला नवी कुमक येत होती. बाजींच्या तलवारीखाली त्यांच्याही रक्ताची काळी चिवडत होती. तेवढ्या वैर्याचा घाव वरमी बसला आणि बाजींच्या छातीतून रक्ताचं धरणच फुटलं. बाजी कोसळले.
यमाच्या अंगणात पाऊल ठेवण्याआधी स्वराज्याच्या अंगणातले तोफांचे बार ऐकू यायला हवे. माझे महाराज गडावर सुखरूप. वा वा वा, जय शंभू, जय तुळजा भवानी. माते माते, शिवाजी राजाला वाचवलंस. आता पवित्र हिंदवी स्वराज्य निश्चित वाचणार. महाराज, महाराज, या या बाजीचा शेवटचा मुजरा, शेवटचा मुजरा. हर हर महादेव, हर.
अशी दुर्दम्य निष्ठा आणि निर्भयता, असं स्वराज्य प्रेम हेच महाराजांचं खरं वैभव होतं. याच बळावर स्वराज्याच्या कितीतरी मोहिमा आखल्या गेल्या, यशस्वी झाल्या. त्यातीलच ती एक विलक्षण थरारक मोहीम कोंढाण्याची.
काय झालं आऊसाहेब? कसला विचार करताय? चेहऱ्यावरही चिंता दिसते आपल्या.
चिंता वाटतेच आहे. शिवबा, इकडे या. ते बघा, काय दिसतंय तुम्हाला?
हम्म, दिसलं आऊसाहेब.
तेच सहा कोसांवरच किल्ले कोंढाण्यावरच हिरवं कुसळ सलतंय आमच्या डोळ्यात. जोपर्यंत ते तिथे आहे तोपर्यंत जीवास स्वस्थता लाभणारच नाहीये.
पण आऊसाहेब, कोंढाणा अत्यंत बेलाग दुर्ग, शिवाय कडवा रजपूत सरदार उदयभान राठोड याच्या जागत्या पहाऱ्यात, बाराशे धारधार तलवारींच्या चखोट बंदोबस्तात. अरे तानाजी,
मुजरा महाराज.
सुभेदार तानाजी मालुसरे, आपण आलात.
वय आलतो महाराज आवातन द्यायला. रायबाचं लगीन काढलंय.
अरे वा, मालुसऱ्यांच्या घरच्या लक्ष्मीला आशीर्वाद द्यायला नक्की येऊ आम्ही.
मुहूर्त कधीचा आहे?
मुहूर्त मुहूर्त बदलला महाराज.
मुहूर्त बदलला? कुणी आणि कधी?
आत्ताच बदलला आई तुळजा भवानीनं आऊ साहेबांच्या मुखातून.
पण मग त्यासाठी पंचांग
तो मुहूर्त पंचांगात नाही महाराज, पंचप्राणात बघण्याचा हाय.
म्हणजे
आत्ताच आऊसाहेबांचं बोलणं ऐकलं तवाच पक्क ठरवून टाकलं.
काय?
आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं.
पण तानाजी, घरात मंगल कार्य आहे.
मग हे बी आपल्या सौराज्याचं मंगल कार्यच आहे. अगोदर कोंढाण्यावर इजयाचं मोती उधळतो, मग रायबावर अक्षता उधळूया. आज्ञा महाराज.
हात भगवा आणि दुसऱ्या हातात तळपती समशेर घेऊन विजेच्या चपळाईनं आणि बाणाच्या वेगानं कोंढाण्याकडे झेपावले.
उदयभानाला ही खबर झाली. त्यानं सैन्य तयार केलं. दोन्ही बाजू परस्परांना भिडल्या. महाभयानक रणकंदन माजलं. त्यातच भडकलेल्या युद्धाच्या आगीत पराक्रमाची शर्त करताना तानाजी आणि उदयभान एकमेकांसमोर आले. भयंकर भडकून चाल करून गेले. लढताना तानाजींची ढाल तुटली, पण त्या रणबहादरानं झुंज सुरूच ठेवली. कौशल्याची परमावधी केली आणि एका क्षणी तानाजींचा जबरदस्त वार उदयभानावर कोसळला. त्याच वेळी त्वेषात आणि वेगात खाली येणाऱ्या उदयभानाच्या तलवारीचा तानाजीच्या मडवावर आघात झाला. दोघेही जमिनीवर पडले. सुभेदार तानाजी पडले अशी हाकाटी झाली आणि मावळ्यांचा धीरच खचला. ते पळू लागले. हाती येत चाललेला विजय निसटू लागला. तेव्हा वीर तानाजींचा शूर भाऊ सूर्याजी आवेशानं पुढे धावला. त्याने गडाला बांधलेले दोर कापून टाकले आणि मावळ्यांना म्हणाला,
अरे थूक तुमच्या जिनगाणीवर. अरे हिथं तुमचा मर्द सरदार लढत मरून पडलाय आणि तुम्ही रडत बांगड्या भरायला पाहताय. लाज वाटली पाहिजे जीवाला. आपण शिवाजी महाराजांची माणसं पळपुट म्हणून ओळखायला पाहिजे काय जगानं आपल्याला? अरे खऱ्या आईचं दूध प्याला असाल तर उचला शस्त्र, पडा तुटून, बोला हर हर.
आश्चर्यच घडलं. सूर्याजीच्या शब्दांनी जादू केली. मावळ्यांनी मोठ्या जोशात कडक तलवार चालवली. राजपुतांचा पार फडशा पडला. गड जिंकला. ठरल्याप्रमाणे गवताची गंज पेटवून फणेचा जाळ केला. तो पाहून महाराज धावत आले. गड मिळाल्यामुळे आनंदले. पण पण तानाजीची वार्ता ऐकून त्या आनंदावर पाणी पडलं. महाराज म्हणाले,
आम्हाला तुम्ही हवे होतात सुभेदार. कोंढाणा जिंकून आमच्या हातावर तुम्ही विजयाची साखर ठेवलीत तर खरी, पण ती अश्रुत भिजलेली. सुभेदार, स्वराज्याचा स्वातंत्र्याचा संकल्प करावा तो तुमच्यासारख्या इमानी राष्ट्रभक्तांच्याच जीवावर.
आज आमच्या एका डोळ्यात हसू आहे आणि आणि दुसऱ्या डोळ्यात आसू आहे, कारण आपल्या हिंदवी स्वराज्यात गड आला खरा, पण पण हिंदवी स्वराज्यातून सिंह मात्र गेला.
असे अनेक दिव्य लोकोत्तर स्वराज्य सेवक वंदनीय राजांच्या आणि पूजनीय स्वराज्याच्या कार्यासाठी प्राणही पणाला लावणारे, हिंदवी स्वराज्य निर्मितीसाठी अजोड अनमोल योगदान देणारे, याच शक्तीवर, याच निष्ठेवर, याच त्यागावर उभं राहिलं स्वराज्याचं बत्तीस मण रत्नजडित राजसिंहासन आणि त्यावर झाला श्री शिवछत्रपतींचा वैभवशाली राज्याभिषेक.
महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
माझ्या लेकरांनो, असा आमचा काळ शौर्यानं भरलेला, स्वराज्य निष्ठेनं भारलेला, अशी एक एक अद्वितीय नररत्न, स्वतःपेक्षा देशाचा विचार करणारी, राष्ट्र विकासासाठी सर्वस्व देणारी, त्यांच्या जीवावर त्यांच्या जीवावर शेकडो वर्षांची गुलामगिरी झुगारून स्वाभिमानी स्वतंत्र स्वराज्य निर्मितीचा संकल्प केला मी. सर्वांच्या साथीनं तो सुफळ संपूर्णही झाला. आपली भूमी शंभू तुळजेच्या कृपेनं स्वतंत्र झाली, पुन्हा ती पारतंत्र्यात गेली. पण पण क्रांतीवीरांनी पुन्हा भारत स्वतंत्र केला. बाळांनो, आज तुम्ही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताय, जरूर करा, पण त्याबरोबरच काही संकल्पही करा. राष्ट्राच्या प्रगतीसाठी प्रत्यक्ष कार्य महत्वाचं असतं. केवळ शब्द, ठराव, आश्वासनं, संकल्प आणि इच्छा असून भागत नाही. देशासाठी आतून भरीव योगदान झालं पाहिजे. आदर्श नागरिकाचं वर्तन घडलं पाहिजे. कर्तव्याचं आणि जबाबदाऱ्यांचं भान असलं पाहिजे.
केवळ बोलून किंवा चर्चा करून देशहित घडणार नाही. माझा आदर्श घेताय ना तुम्ही? मग नुसते माझे दगडा मातीचे पुतळे हार घालण्यापुरते बसू नका. मला, माझ्या जिद्दीला, माझ्या मावळ्यांच्या दिगंत पराक्रमाला, त्यांच्या निष्ठेला नसा नसात भिनवा. माझ्या राष्ट्रभक्तीला हृदयात रुजवा. माझ्या दूरदर्शीपणाचा अंगीकार करा. स्वातंत्र्य आलं आहे. अमृत महोत्सवाकडून शतक महोत्सवाकडे निघालंय. त्याचं प्राणपणानं रक्षण करा. जय शंभू, जय भवानी, जय गणेश.
श्रीमंत शिवसाई प्रतिष्ठान ट्रस्ट, गणेश किसनराव लोणारे. मंगलमूर्ती श्री गणराय. जुलमी परकीय सत्तेचा नाश करून स्वराज्याचं महन्मंगल तोरण बांधणारे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवराय. मंगलमूर्तींच्या या मंगलोत्सवाचे प्रणेते लोकमान्य टिळक. भडकलेल्या स्वातंत्र्य यज्ञात सर्वस्वाची आहुती देणारे क्रांतीवीर आणि राष्ट्राच्या हितासाठी तन मन धन. श्रीमंत आझाद हिंद मित्र मंडळ म्हणजे सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी भरलेलं आणि.